Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इडली sandwich कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी बघा लागणारं साहित्य आहे, 2 वाटी रवा घेतला आहे, 1 मोठी वाटी दही घेतलंय, चवीनुसार मीठ आणि तेल. रवा घेतोय, 2 वाटी रवा, 1 वाटी दही, चवीनुसार मीठ घेतलंय आणि 1 चमचा तेल टाकलंय. हे बघा, आता आपण मिक्स करून घेऊ. पाणी टाकतोय आपण आता, अर्धा ग्लास आधी टाकायचा, अर्धा नंतर टाकू. रवा फुलल्यावर थोडा घट्ट होतो म्हणून नंतर आपण पाणी वापरणार आहे. आता मिक्स करून आपण 15 मिनिटं झाकून ठेवू. 15 मिनिटं झाकून ठेवू. बघा, आपण sandwich मध्ये टाकण्यासाठी बटाट्याची भाजी बनवलेली आहे, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वापरून आपण आता ही sandwich साठी वापरतोय. आपण sandwich साठी हिरवी चटणी बनवतोय. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 2-3 मिरची घेतली आहे आणि ही कोथिंबीर, हे बघा, ह्या दांड्या सकट घ्यायची. हे बघा हिरवे, हे बघा खूप सारी कोथिंबीर घेतोय आपण, काळ्या काढायच्या नाही. चवीनुसार मीठ घेतोय, दही घेतोय. हे बघा, हे मी घरी बनवलेले दही आहे. या दह्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलला बघू शकता. 2 चमचे दही टाकू आपण. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. ही बघा आपली हिरवी चटणी तयार झाली आहे मस्तपैकी.
हे बघा, आपला रवा फुलून आला आहे, 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता याच्यात इनो टाकतोय 1 टीस्पून, हे बघा, आणि त्याच्यात थोडं पाणी टाकूया. त्याच वाटीत पाणी घेतलंय, हे बघा. आणि आता त्याला चांगलं मिक्स करू. जास्त वेळ नाही ठेवायचं, थोडं मिक्स करा फक्त. रवा फुलत आला आहे. आपल्याला अर्धा ग्लास पाणी लागले, अजून पाणी टाकतोय. हे बॅटर आपलं व्यवस्थित झालं म्हणजे इडली छान होते. हे बघा, 2-3 मिनिटं त्याला चांगलं मिक्स करा. आपण इडल्या वाटीमध्ये लावतोय, तेल लावून ठेवलंय बघा. इडलीचा कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, पाणी तापलेलं आहे, आतमध्ये स्टँड ठेवलंय. आता आपण त्याच्यात वाट्या ठेवतोय. वाटी भरताना थोडी कमीच भरायची. हे बघा, गॅस मीडियम ठेवा. आता 15 मिनिटं झाकून ठेवू. आपले 15 मिनिटं झालेले आहेत, आपल्या इडल्या तयार आहेत. गॅस बंद करतोय आपण, बाहेर काढून घेऊ. हे पहा, छान इडल्या झालेल्या आहेत. आता आपण 2 मिनिटं थंड झाल्यानंतर काढू. हे बघा, साईडने अशा कडा मोकळ्या करून घ्या. हे पहा, अशा प्रेस करा. हे पहा, हे बघा, वा मस्त झाली इडली आपली. हे बघा, मऊसूद इडली झालेली आपली. आपण आता याचं sandwich बनवतोय. आपली इडली आता थंड झालेली आहे. आपण आतमधून हे बघा असे दोन भाग करा. याच्यात आपण ही बटाट्याची भाजी केलेली ही भरतोय. थोडे कांदे, टमाटे. हे बघा आपलं sandwich तयार झालंय.